नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्याचे दर काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तसेच आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. तसेच व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. हा शे व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना रोजच्या रोज शेतमालात होणारे बदल रोजच्या रोज पाहायला मिळतील. तर चला तर पाहू की आज कोणत्या कांद्यांसाठी काय दर पाहायला मिळतो, तर उच्चांकी दर कांद्यांसाठी काय मिळतो. कांद्यांची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये जुना कांदा पाहायला मिळतो. तर लहान साईजमध्ये साधारणतः जुन्या कांद्यासाठी पंचवीस ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर जुन्या कांद्यासाठी पाहायला मिळते. आवक पाहिजे तशी कमी पाहायला मिळते. तर दर जे आहे ते बरेच दिवसापासून तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते जुन्या कांद्यासाठी बरेच दिवसापासून चांगले वाढलेले पाहायला मिळतात. तर जुन्या कांद्यांना मागणी मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे पाहायला मिळते. त्याचबरोबर नवीन कांद्याची आवक जी आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार नवीन कांद्याचे दर जे आहे ते बरेच दिवसापासून आपल्याला कमी जास्त होताना पाहायला मिळतं. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापासून चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचेचाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कांद्याचे दर जे आहेत ते चांगल्या क्वालिटीमध्ये टिक टिकून असलेले पाहायला मिळतात. तर हलक्या बदल्या मालासाठी साधारणतः तीन ते चार रुपयापासून देखील दर मार्केटमध्ये हलक्या बदल्या मालासाठी दर पाहायला मिळतात. तर यंदाच्या वर्षी कांद्यांची क्वालिटी पाहू शकता, हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये नासण्याचं प्रमाण या ठिकाणी आपल्याला पाहू शकता. पावसाने भिजल्यामुळे यंदाच्या वर्षी का कांद्यांचे दर जे आहे ते टिकून असलेले पाहायला मिळतात. तर आवक जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात हलक्या कांद्याची मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. तर बदल हा मार्केटमध्ये असा पाहायला मिळतो की क्वालिटी हलक्या क्वालिटीमध्ये जरी साईज आपल्याला मोठी असली तरी हलके माल जे आहे ते हलक्या मालासाठी डिमांड मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. तर कलर असलेल्या क्वा क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साठी दर जे आहे ते चांगले टिकून असलेले पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कलर असलेल्या कांद्यासाठी आणि न भिजलेल्या कांद्यासाठी मार्केट जे आहे ते चांगल्या प्रकारे टिकून असलेले पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक देखील भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या का कांद्यासाठी टिकून असलेले पाहायला मिळतात. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.